नमस्कार. विधानभवनात अजित पवार, निरंजन भूमकर यांची भेट, राजकीय समीकरणांवर चर्चेला उधाण. बार्शी विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राजेंद्र राऊत यांचा पराभव आणि महाविकास आघाडीचे उमेदवार दिलीप सोपल यांचा विजय या निवडणुकीचे महत्त्वाचे ठळक मुद्दे ठरले. या विजयात वैरागचे निरंजन भूमकर यांनी दिलीप सोपल यांना सक्रिय पाठिंबा दिला होता. विशेष म्हणजे भूमकर हे निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरद पवार गटात दाखल झाले होते. मात्र आता विधानभवनात निरंजन भूमकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत दिसल्याने राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. उपनगराध्यक्ष भूमकरांचा शरद पवार गटात प्रवेश आणि आता अजित पवार यांच्याशी चर्चा. निवडणुकीच्या तोंडावर भूमकर यांनी शरद पवार गटात प्रवेश करून महाविकास आघाडीच्या उमेदवार दिलीप सोपल यांच्या बाजूने जोरदार प्रचार केला होता. या प्रचार मोहिमेत भूमकर यांची भूमिका निर्णायक ठरली. मात्र आता निवडणूक पूर्ण झाल्यानंतर उपनगराध्यक्ष भूमकर अजित पवार यांच्यासोबत विधानभवनात दिसल्याने परिस्थिती वेगळी वाटू लागली आहे. अजित पवारांची रणनीती काय? भूमकर यांच्यासोबत झालेल्या भेटीत अजित पवार यांनी काय चर्चा केली असावी, यावरून वेगवेगळ्या कयासांना उधाण आले आहे. शरद पवार गटात गेलेले कार्यकर्ते पुन्हा आपल्या गटात आणून त्यांना महायुतीसाठी उपयोग करण्याचा अजित पवार यांचा डाव असू शकतो का? या निवडणूक निकाल जरी महाविकास आघाडीच्या बाजूने गेला असला तरी भूमकर यांचा प्रभाव अजूनही बार्शीमध्ये महत्त्वाचा असल्याने त्यांना पुन्हा पक्षात आणण्यासाठी ही भेट असू शकते. तसेच वैराग नगरपंचायतीवर त्यांची एकहाती सत्ता असल्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून ते अजितदादा पवार यांच्याकडेच जातील का काय, याकडे लक्ष वेधले आहे. राजकीय चर्चा पुढे नेणार की सावरणार? अजित पवार आणि भूमकर यांच्यातील या भेटीत आगामी निवडणुकीसाठी रणनीती आखली गेली असण्याची शक्यता आहे. भूमकर यांची लोकप्रियता आणि कार्यकर्त्यांवर असलेला प्रभाव पाहता त्यांना पुन्हा पक्षात आणून स्थानिक राजकीय समीकरण अजित पवारांच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. ही भेट फक्त एक राजकीय औपचारिकता होती की अजित पवारांनी भूमकर यांना पुन्हा पक्षात सामावून घेण्यासाठी सकारात्मक संकेत दिले, हे लवकरच स्पष्ट होईल. बार्शीतील निवडणुकीच्या नंतरच्या या भेटीने स्थानिक राजकारणात एक नवा रंग भरला आहे.